लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देऊन तिच्या नवऱ्याला फासावर चढवणं कितपत योग्य, असा सवाल शंकर गायकवाड यांनी केला आहे.
शेतकरी हा पूर्वापार चालत आलेल्या चुकीच्या आणि शेतीविरोधी धोरणांमुळे आजपर्यंत कोट्यवधी रुपयाला लुटला गेल्यामुळं वरचेवर तो कर्जबाजारी होऊन आजपर्यंत चार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून राज्यामध्ये दररोज दिवसाला सरासरी सहा शेतकरी आत्महत्या करत असताना त्या थांबवण्यासाठी शेतीविरोधी धोरणं आणि कायदे रद्द करून शेतकऱ्यांची दरवर्षी होणारी लाखो रुपयांची लूट बंद केल्यास सरकारची लाडकी बहीणच सरकारला दरवर्षी परदेशी शेतकऱ्याप्रमाणे लाखो रुपयांचा टॅक्स देण्यास सक्षम करणं गरजेचं असताना सरकारनं मात्र लाडक्या बहिणीला दीड हजार देऊन तिच्या नवऱ्याच्या हातात इंड्रेलचा डबा देऊन मेहुण्याला फासावर चढवणं कितपत योग्य आहे, अशी टीका शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांनी केली आहे. मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ इथं झालेल्या शेतकरी मेळाव्यानंतर आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.
मुख्यमंत्री साहेब असेल किंवा सरकार असेल, यांनी आता नुकतंच लाडकी बहीण योजना नावाची त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. मी सरकारला सांगू इच्छितो, महोदय सरकार, तुमचा मेहुणा त्या ठिकाणी फासावर चढायला लागलाय. त्या ठिकाणी मेहुण्याच्या हातात इंड्रेलचा डबा दिला गेलाय, तो डबा त्या ठिकाणी बाजूला केला पाहिजे. त्याच्या गळ्यात जो फासाचा दोर आहे, जो फंदा फाशीचा पडलेला आहे, तो बाजूला काढला पाहिजे. शेतमालाचे दर जे निर्यात बंद्या करून आणि विविध शेतकरी विरोधी कायदे करून जे शेतमालाचे भाव पाडलेले आहेत ते जर तुम्ही व्यवस्थित केले तर आम्ही वर्षाला तुम्ही दीड हजार, महिन्याला जे तुम्ही दीड हजार देताय तेवढा तर त्याच्यात चौपट टॅक्स ह्या तुमच्या लाडक्या बहिणी तुम्हाला परत देतील. म्हणून तुमचे आमचे परदेशी जसे शेतमालाचे भाव आहेत तसं परदेशातील भावाप्रमाणे आमचे शेतमालाचे भाव वाढवा. आम्ही दीड हजार नाही तर तुम्हाला दीड लाख रुपये टॅक्स देण्याचा विचार त्या ठिकाणी तुमची लाडकी बहीण करते. तुम्ही एकच विचार करा आता, आणि जो फासावर चाललेला तुमचा मेहुणा आहे, लाडक्या बहिणीचा जो नवरा आहे, तिला वाचवा. त्याच्या हातामध्ये जो इंद्रियाचा डबा आहे तो काढायचा प्रयत्न करा. या ठिकाणी तुम्हाला मोठ्या इच्छेनं अपेक्षेनं सरकार तुम्हाला निवडून दिलेलं आहे, असे या ठिकाणी शेतकरी म्हणून मी सांगू इच्छितो.
यावेळी शेतकरी संघटनेच्या सोलापूर युवा जिल्हाध्यक्षपदी औदुंबर मोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर हेंबाडे, तुकाराम इंगवले, सिद्धार्थ काकणकी, राजू मदने, सुधीर बिले, रावसाहेब बिले, अशोक पवार, विठ्ठल इंगळे, अण्णा वाकडे, विजय मोरे, विष्णू पवार, हरी बिले, अण्णा इंगळे, कुशाराम पवार, किसन सोनवणे, संजय शेळके, विलास खांडेकर यांच्यासह पंचक्रोशीतील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. लाईट बिल, ऊस बिल, पीक विमा तसंच शेतीविषयक सर्व समस्यांविषयी या मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात आली आहे.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero five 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 zero nine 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 nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.
अरे यार, इतना बढ़िया ऑफर है, फिर भी लोग बात क्यों नहीं कर रहे? सोलापुर के लोगों, संडे को क्या प्लान है? चलो कुछ एक्साइटिंग डील्स एक्सप्लोर करते हैं डोमेस्टिक अप्लायंसेज पर। अगर अभी तक कुछ सोचा नहीं है तो अभी सोच लो, क्योंकि संदीप ट्रेडर्स नौ सौ बत्तीस शुक्रवार पेठ भावसार रोड, सोलापुर पर आपका इंतजार कर रहा है। संदीप ट्रेडर्स लेकर आया है हैवेल्स ऑथराइज्ड डोमेस्टिक अप्लायंसेज शोरूम। यहाँ आपको सब कुछ मिलेगा, किचन अप्लायंसेज से लेकर पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स तक, सब एक ही छत के नीचे। शॉप में मिलेगा domestic mixer, air fryer, food processor, iron, पुरुषों और महिलाओं के personal grooming products, ceiling fan और इंस्टेंट इलेक्ट्रिक वाटर हीटर और भी बहुत सारे उत्पाद।